लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. भाजप असो, काँग्रेस असो, INDIA आघाडीतले घटक पक्ष असोत, सगळ्यांनीच लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. प्रचार सभांचे नारळ फुटले आहेत. तसंच आता राजकीय नेत्यांचे दौरेही सुरू होतील. निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला की आचारसंहिताही लावली जाते. आपण जाणून घेणार आहोत आचारसंहिता म्हणजे काय. आचारसंहिता हा शब्द आपण आजवर अनेकदा ऐकला आहे, पण याचा नेमका अर्थ काय ते आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्राची शिरसाट, Spectrum Academy अशा स्पर्धा परीक्षांना समर्पित या YouTube चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आचारसंहिता म्हणजे काय? आचारसंहिता Code of conduct म्हणजे कोणत्याही व्यक्ती, गट किंवा संस्थेसाठी निर्धारित सामाजिक व्यवहार, नियम याला आचारसंहिता म्हटलं जातं. आचारसंहिता ही निवडणूक कार्यक्रम झाल्यानंतर लागू होते. राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी निवडणूक जाहीर झाल्यानंतर काय करावं आणि काय करू नये याची आखून दिलेली नियमावली म्हणजेच आदर्श आचारसंहिता. मतदारांना पैसे वाटणे, महागड्या भेटवस्तू देणे, मतदारांना लालूच किंवा आमिष दाखवणे या सगळ्या गोष्टी करण्यास आचारसंहिता काळात सक्त मनाई असते. त्यामुळे या कालावधीत विद्यमान सरकारला कोणत्याही विकास कामांची घोषणा करता येत नाही. आचारसंहिता काळात कोणत्याही सत्ताधारी मंत्र्याला रस्ते, पाणी, वीज देऊ अशी आश्वासनं देता येत नाही. तसंच निवडणुकीवर परिणाम होणाऱ्या कोणत्याही अधिकाऱ्याची आपल्या आवडीच्या ठिकाणी बदली करता येत नाही. मतदारांना धमक्या देणं, दबाव आणणं हे आदर्श आचारसंहितेचा भंग करणारं ठरतं. आचारसंहिता लागू झाल्यानंतर राजकीय रॅली किंवा बैठक घेण्यासाठी पोलिसांची संमती आवश्यक असते. आचारसंहिता काळात विरोधकांचा पुतळा जाळणं अशा प्रकारचा निषेध नोंदवणंही नियमात बसत नाही. निवडणुकीत भाग घेणारे राजकीय पक्ष व उमेदवार यासाठी निवडणूक आयोग एक आदर्श आचारसंहिता तयार करत असतो. तिचे पालन करणे प्रत्येक राजकीय पक्षासाठी व उमेदवारांसाठी बंधनकारक असते. भारतीय राज्यघटनेच्या कलम 324 नुसार निवडणूक आयोगाकडे निवडणुकीच्या काळात केंद्र आणि राज्य सरकार सर्व उमेदवार आणि पक्षावर देखरेख करण्याचा अधिकार आचारसंहितेचं मॅन्युअल निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर उपलब्ध करण्यात येतं. निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला की आचारसंहिता लागू होते. आचारसंहिता आवश्यक आहे कारण ती व्यक्ती किंवा संस्थेच्या मूल्य आणि तत्वे प्रस्थापित करण्यात मदत करते. ती व्यक्ती किंवा संस्थेच्या सदस्यांना त्यांचे वर्तन कसे ठेवावे याबद्दल मार्गदर्शन करते. ती व्यक्ती किंवा संस्थेच्या प्रतिष्ठेला वाढवण्यास मदत करते.
निवडणूक आचारसंहिता आवश्यक आहे कारण ती निवडणूक निष्पक्ष आणि पारदर्शक होण्यात मदत करते. ती निवडणूक प्रक्रियेची विश्वासार्हता वाढवते. आचारसंहिता प्रचाराच्या पद्धतींवर मर्यादा घालते आणि मतदान प्रक्रियेचे नियम आणि मार्गदर्शक तत्त्वे निश्चित करते. यामुळे निवडणूक निष्पक्ष आणि पारदर्शक होण्यास मदत होते. आचारसंहिता निवडणूक प्रक्रियेतील गैरव्यवहार आणि भ्रष्टाचाराला प्रतिबंध करते. त्यामुळे निवडणूक प्रक्रियेची विश्वासार्हता वाढते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओज करता स्पेक्ट्रम अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.